नमस्कार मंडळी, तर झटपट रेसिपी बनवते आहे. इथे मी बनवलेला आहे आमरस आणि आमरस खूप सोप्या साध्या पद्धतीत आहे. काहीच याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकलेलं नाही आहे, फक्त आंबा आहे आणि त्याचं एकदम पेस्ट बनवून साखर टाकलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कसा मी बनवलेला आहे. आणि हा जरासा थंड केला ना की छान पुरीसोबत खायला लागतो. तर इथे मी काही आंबे घेतलेले आहेत, म्हणजे एक आंबा घेतलेला आहे आणि एक आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्याच्यातला मी आहे ना मांस मांस म्हणजे सालं काढून ज्याच्यातला जेव जेवढा पण मांस आहे तो सगळा काढून मी मिक्सरला लावणार आहे आणि नंतर मग त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर मी हे असं कटिंग करून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे कुठले पण आंबे घेऊ शकता. हापूस आंबा मी इथे यूज केलेला आहे यासाठी, कारण हापूस आंबा गोड असतो आणि तो जेव्हा पिकतो तेव्हा ती टेस्ट वेगळा स्मेल नाही येत, कारण बाकीच्या आंब्यांना तसा स्मेल येतो, ह्या आंब्याला नाही येत आणि खूप चवीला छान असतो. त्याच्यामुळे मग मी हा आंबा यूज केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, हे माझं काढून झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. खूप झटपट रेसिपी आहे, त्याच्यामुळे मी पण फास्ट फास्ट बोलते आहे. आता इथे मी आहे ना दोन ते तीन चमचे वापरलेले आहेत साखरेचे. तुम्हाला किती गोड गोडाचे प्रमाण हवं आहे तर त्या वाईज तुम्ही टाकू शकता. मी इथे दोन ते तीन चमचे टाकलेले आहेत, कारण हापूस आंबा आपला गोड असतो, त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा साखर टाकायची काही काहीच गरज नाही आहे. फक्त जेव्हा तो थंड होतो, म्हणजे आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहात, तर फ्रीझरमध्ये थंड झाल्यानंतर तो थोडासा गोडवा कमी होतो, त्याच्यामुळे मग मग साखर टाकली ना की थंड थंड खायला गोड लागतं. तर हे मिक्सर झालेलं आहे माझं, तर हे आपण सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सर करून झालेलं आहे माझं. आता हे सगळं मी एका वाटीत काढून घेते आहे, म्हणजे आपला आमरस तयार झालेला आहे. काहीच मी याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे एक्स्ट्रा, ना कोणता पाणी वापरलं आहे किंवा कुठली गोष्ट अजून वापरली आहे, फक्त आंबा आणि साखरच आहे.
हे बघा, हे काढून झालेलं आहे. आता आहे ना, हे मी तुम्हाला दाखवते फक्त इथे की आंबा वगैरे लावून मी फक्त गार्निशिंग करणार आहे. पण हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं ठेवला ना फ्रीजमध्ये तर पुरीसोबत आमरस पुरी पुरीसोबत खायला एकदम भारी लागतो, थंड एकदम असताना. तर मी आता हे आंबा कटिंग करून दाखवते ते गार्निशिंगसाठी. हे बघा, टडा, आपलं आमरस तयार झालेला आहे, टेस्टी असं आमरस. तर व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.